आपण मागावे फक्त एका रामागे आपल्या जीवनामधली प्रत्येक क्रिया ही रामाच्या करता व्हावी आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावी किंबहुना लहान मुलाला जशी आई मोठ्या मुलाला जसा बाप बाईला जसा प्रेम नवरा मुनिमाला जसा सज्जन मालक नोकराला जसा त्याचा स्वामी एखाद्याला जसा विश्वासोमित्र तसा रामदाया प्रत्येकाला वाटला पाहिजे म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानामध्ये जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे समुनोपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषाला समजणे अशक्य आहे जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये रामरायाची इच्छा काम करीत असल्याचे आपण जाणले पाहिजे इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण योग्य प्रयत्न केल्यानंतर जे चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनेच मिळते अशी श्रद्धा ठेवावी अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुख दुःखाशी बाधा होत नाही सर्व काही राम करतो खरे करते पण हे नीट लक्षात भगवंताकडे कर्तृत्व आणि आपण नाही सेवावे खरोखर आपल्या रामाला काय कमी आहे आपण मागावे फक्त एका रामाजवळ तो देईल दे। जे देईल त्यात समाधान मानावे दुसऱ्या कोणाच्या जवळ आपण कधी मागू नये त्यामध्ये आपल्या उपासनेला कमीपणा आहे मात्र देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर ते टाकू नये माझ्या ईष्यातने नामाशिवाय दुसरे साधन केले नाही माझ्या गुरुंनी मला नामच दिले तेच नाम मी सर्वांना देत आहे तुम्ही ते नाम घ्या तुम्हाला राम खात्रीने भेटेल बोंडाने नेही राम राम म्हल तर भगवंताच्या नामामध्ये जीवात शेकलल्या नाही असा माझा अनुभव आहे म्हणून ते जास्तीत जास्त स्त्री पुरुषांनी घ्यावे कोणत्याही कार्याच्या पाठीमागे भगवंताच्या उपासनेचे बळ ठेवा गायीचे रक्षण आणि तिची सेवा इतर कशासाठी नसावी फक्त भगवंतासाठी असावी आपण जे काही करीत आहोत ते सर्व भगवंतासाठी करीत आहोत ही जाणी राहण्यासाठी त्याचे ते नाम सतत घेत असावे ज्यावेळी समाजातली पुष्कळ माणसे अमर्याद विषयासक्त बनतात त्यावेळी कलियुग सुरे झाले असे समजावे सज्जनांची बुद्धी भ्रष्ट होऊन ते देखील विषयाधीन बनतात विषयांची प्राप्ती करून घेण्यासाठी वाटेल ते तृप्त करण्याची त्यांची तयारी असते अशा वेळी भगवंताच्या नामाचे महात्म्य जो सांगतो त्याच्यावर कठीण प्रसंग यायचे तर परमात्मा सांभाळतो अशा निष्ठेने जो राहील तो प्रत्येक संकटातून सही सलामत पार पडेल यात शंका नाही म्हणून प्रत्येकाने नामाला चित्त नसावे ना जगाचा नाच चोरा आणि भगवंताचे प्रेम जोवा राम करता म्हणेल तो सुखू ni ku